MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे गावची ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बेल्हे गावची ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. गावच्या अनेक विविध विकास कामांवर चर्चा करण्यात आली. बेल्हे गावातील रस्त्यालगत झालेल्या अतिक्रमणामुळे वाहतुकीस मोठ्या प्रमाणावर कोंडी होत असल्याने ग्रामपंचायत प्रशासनाकडे उपस्थित नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. गावठाणातील अतिक्रमणाबाबत ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीची पावले उचलावीत, जेणेकरून वाहतूक कोंडीची समस्या सोडवली जाईल, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या ताब्यात असलेले गोडाऊन ग्रामपंचायतीला मिळून त्यामध्ये रोजचा भाजीपाल्याचा बाजार सुरू करावा, त्यामुळे गावातील आर्थिक उलाढालीत मोठ्या प्रमाणात होऊन गावच्या विकासात भर पडेल अशी मागणी करण्यात आली. ग्रामपंचायत हद्दीतील संपूर्ण चौकांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे ग्रामपंचायतने बसवावेत असा ठराव करण्यात आला. तसेच ग्रामपंचायत हद्दीत उद्योग व्यवसायामुळे परप्रांतीय नागरिक मोठ्या प्रमाणावर वास्तव्य करत असल्याने त्या परप्रांतीय नागरिकांचे मूळ वास्तव्याचे पुरावे तपासण्यात यावेत या मागणीचा देखील नागरिकांनी जोर धरला. ग्रामपंचायत नवीन प्रशासकीय इमारत बांधकामास ग्रामसभेची मान्यता देखील घेण्यात आली. महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीची स्थापना नव्याने करण्यात आली. महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षपदी बिनविरोध माननीय श्री टी एल गुंजाळ यांची पुनर्निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी शेहनाज इनामदार व सचिवपदी माननीय श्री राजेंद्रजी गाडगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या ग्रामसभेसाठी पोलीस प्रशासन व महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. वादंगत होणारी ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात शांततेत पार पडली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.